उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
सध्या धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. कांद्याच्या दरात झालेल्या मोठ्या घसरणीमुळे अनेक शेतकऱ्यांनी आपला कांदा चाळीमध्ये साठवून ठेवला आहे. काहींनी तर भाडेतत्वावर चाळा घेऊन कांद्याचा साठा केला आहे. मात्र सतत बदलत असलेल्या हवामानामुळे चाळीत साठवलेला कांदा सडू लागल्याने शेतकऱ्याची मोठी कोंडी झाली आहे. धुळे तालुक्यातील आर्णी गावासह इतर भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड करण्यात आली होती. यंदा उन्हाळी कांद्याचे उत्पादक भरपूर झाले असले तरी बाजारात दर नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा विकण्याऐवजी साठवून ठेवला होता. गरजेच्या वेळी थोडा थोडा कांदा विकून पैसे मिळतील आणि खरीपासाठी कर्ज करता येईल अशी त्यांची अपेक्षा होती. पण आता बदलत्या हवामानामुळे कांदा चाळीमध्ये सडू लागला आहे. कांद्याला मोठा दुर्गंधी येत असल्याने मजूरही मिळेनासे झाले आहेत. त्यामुळे कांदा चाळी पडून असलेला कांदा बाजूला काढण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या मोठा फटका बसतो आहे. आर्णी गावातील शेतकरी भगवान पाटील यांनी आपली व्यथा माध्यमांसमोर मांडली असून शासनाने या संकटात मदत करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
हा उन्हाळी कांदा आपू 4 बिघा लावलेला होता. अपेक्षा होती शेतकरीला बा भाव भेटील अशी, पण भाव वाढत नाही होता. त्याच्यामुळे मी चाळी भाड्याने भरून ठेवलेले आहे. आता जवळजवळ 4 चाळे आहेत. आता जवळजवळ म्हणजे त्या 10-10 हजारमध्ये ठेवलेले आहे. 40,000 रुपये खर्च आहे त्याला. हो, पण आता पावसामुळे आणि गरमाईमुळे हा कांदा सडतोय. आता आता निवडण्याचं काम चालू आहे. बाया पण पळून गेल्यात. का बरं एवढा वास येतो ना, त्याच्यामुळे बाया पण पळून गेल्यात. आता घरच्या घर आम्ही करतोय त्याला थोडं थोडं, नाही तर ते मेंढीवाल्यांना बोलवून सगळा माल बाहेर उपसून फेकावा लागेल, कारण काही सापडणार नाही.
साधारणतः कितीचे नुकसान झालेले मग तुमच्या आता?
साधारणतः म्हणजे जवळजवळ आता एक चाळीमध्ये 200 क्विंटल आहे, 800 क्विंटल कांदा भरलेला आहे मी. त्याच्यामध्ये काय 2-3 टारल्या सापडते असे निवडून निवडून. ते पण हा, खर्च त्याला जवळजवळ 80-90 हजार रुपये खर्च आहे.
खर्च किती लागलेला होता तुम्हाला?
नुसतं काढण्यापासून ती बियाणापासून हा भरण्याचा आणि मजुरीचं ते काही संबंधच नाही मग.
आता पूर्ण सोडून दिलं.
हां.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.